आणि खरोखर रामराव पाटलांचे या संस्थेत आज पाय लागले याच्याबद्दल मी त्यांचं दर्शन घेतो, कारण ते त्यांचा फार मोठा वाटा आहे.
आम्हाला अख्खा जिल्हा वापरायला लागला.
आणि या संस्थेच्या आणि आमच्या यशामध्ये सुद्धा पाटलांची भूमिका महत्वाची होती आणि हे आम्हाला निवडून दिलं. त्याच्यानंतर मी पहिला फोन सत्ता आल्यानंतर सुरेश भाऊ भोसले यांना केला की तुमच्या FDच्या संदर्भात तुम्ही कारवाई करा, अर्ज द्या. आणि त्यांनी अर्ज दिला.
देणं घेणं त्यावेळेपासून संस्थेचं काही राहिलेलं नव्हतं, परंतु मुद्दाम होऊन अडून ते देणं घेणं एवढं राहिलं तेवढं राहिलं सांगून आमची पावती अडवलेली होती. ती अडवली फक्त वैयक्तिक हेवेदाव्यामुळे अडली गेली, नाही तर ती अडण्याचं काही कारण नव्हतं. नसल्यामुळे आणि आज सदरची संस्थेची गृहनिर्माण संस्था निर्माण करून सदरच्या संस्थेने सदरची प्रॉपर्टी गृहनिर्माण संस्थेला, साईनाथ गृहनिर्माण संस्थेला खरेदी दिलेली आहे. खरेदी देताना ती सभासद नाही असं त्यांनी काही कारण दाखवले, ते चुकीचे होते. त्याचं कारण असं होतं, संस्थेने हाऊसिंग सोसायटी जी काढली गेली ती हाऊसिंग सोसायटीची जी प्रॉपर्टी खरेदी केली ती सोसायटीने पहिली खरेदी केलेली आहे आणि सोसायटीने खरेदी करून
इथून पुढं आमच्या संस्थेचा आणि या संस्थेचे एक मैत्रीप्रमाणे पुढील वाटचाल राहील.
त्याबद्दल आता काही म्हणणं राहिलेलं नाहीये, फक्त सलोख्याचे संबंध इथून पुढे ठेवावेत असं आमचं मत राहील. आता या
श्री साई संस्थान सोसायटीकडे दिनांक 7/9/2007 रोजी श्री साईनाथ कर्मचारी सहकारी गृहनिर्माण संस्थेनं तत्कालीन प्रचलित व्याज दरानुसार 9% व्याज दराने 8,26,000 रुपये मुदत ठेव रक्कम ठेवली होती. सदरची रक्कम व्याजासह परत मिळण्याबाबत अनेकदा पाठपुरावा करूनही संस्थेच्या वतीनं परत न देण्यात आल्यानं श्री साईनाथ गृहनिर्माण संस्थेनं न्यायालयाची दारे ठोठावत MPID कायद्याअंतर्गत न्याय मागितला असता माननीय न्यायालयानं जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना याबाबत निर्णय घेत रक्कम परत मिळवून देण्याचे आदेशित केले व यानंतर सोसायटी आणि गृहनिर्माण संस्था यांच्यात तडजोड होऊन साई संस्थान सोसायटीचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अजिंक्य काळे यांच्या अभिप्रायास अनुसरून मूळ रक्कम 8,26,000 रुपये व त्यावरील व्याजासह एकूण रक्कम 35,74,000 रुपये आज सोसायटीचे तत्कालीन चेअरमन रामराव शेळके, श्री साईनाथ गृहनिर्माण संस्थेच्या चेअरमन आणि पदाधिकारी सदस्यांच्या हाती सोसायटीचे chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote, सचिव नबाजी डांगे यांच्यासह संचालक मंडळाच्या उपस्थितीत सदरच्या रकमेचा चेक सुपूर्द करण्यात आलाय.
8,26,000 इतकी मुदत ठेव आमच्या संस्थेची होती. श्री साईनाथ कर्मचारी सहकारी गृहनिर्माण सोसायटी दिनांक 1/9/2007 ते दिनांक 1/9/2008 या कालावधीत आम्ही ती पावती गेल्या 17 वर्षापूर्वी ठेवलेली होती. ती पावती आम्ही पैसे वेळेवर आम्हाला मिळत नव्हते म्हणून माननीय उच्च न्यायालयामध्ये आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल केली.
19ला पहिल्यांदा चंद्र
त्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने कलेक्टर आणि SP यांना आदेशित केलं की त्यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर त्या संस्थेचे पैसे देण्यात यावे. त्यानंतर 16/8 रोजी असा निकाल झाला की कलेक्टर साहेबांनी डिसाईड केलं पाहिजे ते ॲप्लिकेशन. त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी हस्तक्षेप करून हिअरिंग घेऊन तडजोड झाली, दोन्ही संस्था एकमेकाशी तडजोड झाली आणि त्यानंतर ते मार्गी लागलं सगळं. आणि आज रोजी सगळे 35,74,625 रुपये इतकी देय रक्कम आम्हाला TDS कापून उरलेली रक्कम रुपये 32,99,762 रुपये इतकी रक्कम आमच्या संस्थेला भेटून इथून पुढं आमच्या संस्थेचा आणि या संस्थेचे एक मैत्रीप्रमाणे पुढील वाटचाल राहील.
बस.
जय साईनाथ.
2008 पासून सदरची पावती सोसायटीमध्ये होती. ती वेळोवेळी एक वर्ष रिन्यू केली आणि एक वर्षानंतर सत्तांतर झाल्यानंतर त्यावेळच्या चेअरमन आणि सेक्रेटरी यांनी ती रिझर्व्ह फंडात टाकली. का टाकली त्याचं कारण ऑडिटरला हाताशी धरून केलं आणि त्याचा त्रास संस्थेलाही झाला. आणि आजची जी परिस्थिती निर्माण झालेली ती त्यावेळच्या सेक्रेटरी आणि चेअरमनच्या त्रासामुळं आज ही संस्थेवर वेळ आलेली आहे. नाहीतर ही वेळ आतापर्यंत आलेली नसती आणि व्यवस्थित होऊन गेला असतं, कारण ती पावती होती, डिपॉझिट पावती होती आणि डिपॉझिट पावत्या ह्या त्या त्यावेळी सभासदांच्या स्वीकारल्या जातात आणि संस्था ही त्याची सभासद नाही असं त्यांनी काही कारणं दाखवले, ते चुकीचे होते. त्याचं कारण असं होतं, संस्थेने हाऊसिंग सोसायटी जी काढली गेली ती हाऊसिंग सोसायटीची जी प्रॉपर्टी खरेदी केली ती सोसायटीने पहिली खरेदी केलेली आहे आणि सोसायटीने खरेदी करून नंतर त्या सोसायटीतून ज्या वेळेस या सोसायटीला ती संस्था उभी करता येत नाही, गृहनिर्माण संस्था या संस्थेतून उभी करता येत नसल्यामुळे सदरची संस्थेची गृहनिर्माण संस्था निर्माण करून सदरच्या संस्थेने सदरची प्रॉपर्टी गृहनिर्माण संस्थेला, साईनाथ गृहनिर्माण संस्थेला खरेदी दिलेली आहे. खरेदी देताना ती त्यावेळचं व्याजासह सदरची रक्कम संस्थेला म्हणजे पतसंस्थेला पेड केलेली आहे. देणं घेणं त्यावेळेपासून संस्थेचं काही राहिलेलं नव्हतं, परंतु मुद्दाम होऊन अडून ते देणं घेणं एवढं राहिलं तेवढं राहिलं सांगून आमची पावती अडवलेली होती. ती अडवली फक्त वैयक्तिक हेवेदाव्यामुळे अडली गेली, नाही तर ती अडण्याचं काही कारण नव्हतं. आणि आज ते मिळालं त्याचं श्रेय सगळ्यांना आहे. आमच्या मुकुंद कापरे चेअरमन झाले आणि मुकुंद कापरेच्या चेअरमनच्या काळामध्ये त्यांच्या पुतण्यांनी सहकार्य करून MPD नाही MPIDच्या खाली हायकोर्टामध्ये अर्ज दाखल करून त्याची मान्यता घेतली आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय चंद्रकांत शेळकेचं आहे. त्यांनी 19ला अर्ज तयार केला होता आणि तो 19ला अर्ज वकील घेऊन आले असता पोलीस स्टेशनला दिला आणि पोलीस स्टेशनने त्याच्यावर कारवाई न केल्यामुळं या गोष्टी या थरापर्यंत आता आलेल्या आहेत. आणि आता जे झालं 35,74,299चं जे अमाऊंट आम्हाला मिळालं ते आजपर्यंतच्या संपूर्ण कंपाऊंडेड व्याजासह मिळालेले आहे. त्यामुळं आमचं त्याबद्दल आता काही म्हणणं राहिलेलं नाहीये. फक्त सलोख्याचे संबंध इथून पुढे ठेवावेत असं आमचं मत राहील.
अनेक वर्षापासून जो प्रलंबित मुदत ठेव रकमेचा विषय होता, वेळोवेळी या साईनाथ गृह निर्माण संस्थेने श्री साईबाबा श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीकडे मागणी केली. गेले 16 ते 17 वर्षापासून हा विषय प्रलंबित होता की त्या हाऊसिंग सोसायटीचे सभासद हे आपल्याही संस्थांच्या एम्प्लॉईज सोसायटीचे पूर्वी सभासद होते आणि ती रक्कम त्यांनी आपल्याकडं ठेवलेली होती. ती रक्कम काही कारणास्तव मागील संचालक मंडळाच्या काळामध्ये ती देण्यात आली नाही. त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे ठराव करण्यात आले, परंतु नव्यानं जे सत्तांतर झालं त्या सत्तांतरानंतर जे 17-0 सभासदांनी आम्हाला निवडून दिलं, त्याच्यानंतर मी पहिला फोन सत्ता आल्यानंतर सुरेश भाऊ भोसले यांना केला की तुमच्या FDच्या संदर्भात तुम्ही कारवाई करा, अर्ज द्या. आणि त्यांनी अर्ज दिला. संदीप भाऊ असन, चंदू असन, योगेश असन यांनी सगळ्यांनी मागणी केली, परंतु आमच्याही थोड्या अडचणी होत्या तांत्रिक. आणि त्यानंतर त्यांनी MPID कायद्याअंतर्गत उच्च न्यायालयात दाद मागितली आणि उच्च न्यायालयाने जिल्हाधिकारी व कलेक्टर SP साहेब यांच्याशी ते प्रकरण त्यांच्यावर सोपवलं आणि तिथं आम्ही दोन्ही संस्थांची तडजोड झाली आणि तडजोडी अंती हा विषय आज रोजी संपला आणि तो मार्गी लागला. याचा सर्वस्वी आनंद मला आणि माझ्या संचालक मंडळाला आहे की अनेक वर्षापासून जो विषय प्रलंबित होता तो विषय आमच्या काळात मार्गी लागला आणि खरोखर रामराव पाटलांचे या संस्थेत आज पाय लागले याच्याबद्दल मी त्यांचं दर्शन घेतो, कारण ते त्यांचा फार मोठा वाटा आहे आणि या संस्थेच्या आणि आमच्या यशामध्ये सुद्धा पाटलांची भूमिका महत्वाची होती आणि हे जे यश मिळालेलं आहे आणि आजही पाटील या ठिकाणी आले त्याबद्दल मी त्यांचे स्वागत करतो, आभार मानतो, अभिनंदन करतो.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.